स्वामी समर्थ मैत्रिणीनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि हे जे शूटिंग आहे किंवा व्हिडिओ आहे तो ज्या कराड भागच्या ताई असतील आजूबाजूच्या त्यांनी ओळखला असेल तर हे तर हा घाट आहे तो मैत्रिणीनो या घाटाला प्रीती संगम असे म्हटले जाते मला पण माहीत नाही वहिनी आणि दादा गेले होते तर त्यांनी थोडंसं शूट करून आणलेलं आहे मग ते सांगत होते या घाटाला प्रीती संगम असं म्हणतात म्हणून खूप प्रसिद्ध असा घाट आहे हा आणि इथे कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा संगमसुद्धा आहे लहानपणी आम्ही ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळीसुद्धा पुस्तकांमध्ये हे वाचलेलो होतं यशवंतराव चव्हाण यांची समाधीसुद्धा या घाटावर आहे ते माजी मुख्यमंत्री होते कराड भागातल्या पण थोड्यातही आपल्याला बघतात तर त्यांना हे नक्कीच माहिती असणार रुपाली पवार ताई आहे तीसुद्धा कराड भागातलीच आहे तिचा सा, तिचे सारखे कमेंट वगैरे असतात मला तर तीसुद्धा हा व्हिडिओ बघत असेल अशी मी आशा करते आता हा व्हिडिओ बघून ती म्हणणार मला की ताई इथं ता आलेल तर मला का सांगितलं नाही तू म्हणून तर तसं नाही आहे मी आलेच नव्हते तर दादा आलेले होते त्याने थोडंसं शूट करून आणलेलं आहे आणि बाग वगैरे खूप छान आहे बघा माणसाचं आयुष्य खूप सुंदर आहे मैत्रिणीनं पण घेतलं तर आहे लक्षात ठेवा एक एक जण कसं करतात उद्याच्या काळजीने आजचा दिवससुद्धा फुकट आणि दुःखी घालवतात पैसे असणारे पण तसेच वागतात आणि नसणारे पण तसेच वागतात ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना टेन्शन असतं की कुठं गुंतवावं आणि आणखीन कसा पैसा मिळेल आणि ज्यांच्याकडे पैसा नाही तो कसा मिळवावा हे त्या टेन्शनने म्हणजे दुःखी असतं हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो शुभ संध्याकाळ कारण संध्याकाळ म्हण अगरबत्ती कुठं आहे का तिथूवर आहे बघ महाराजांचा फोटो आहे तिथूवर श्री दिवा करत आहे आणि सायंकाळ संध्याकाळचे सा, सात साडेसात वाजले असतील आणि मैत्रिणींनो उन्हाळा असू दे पावसाळा असू दे हिवाळा असू दे आपल्या सगळ्यांचा उत्साहवर्धक असा एक पदार्थ म्हणा किंवा म्हणजे हे म्हणा काय म्हणायच ते एक पेय म्हणा तर ते एकदम असं पिलं की आपल्याला कोणतंही काम करायला म्हणजे कितीही कंटा आलेला असून पण उत्साह येतो आणि आळस आलेला असला तरी निघून जातो झोप आलेली असली तरी निघून जाते तर असा हा चहा तर आपला तो चहा आपण तर रोज बनवतोच पण त्या चहाला आणखीन थोडी चव येण्यासाठी आपण आज चहाचा मसाला आजची रेसिपी बघणार आहे तर मी आता माझ्या घरात जे साहित्य आहे म्हणजे मी मसाला बनवण्यासाठी साहित्य आणलेलो होतं ते खूप दिवस झालं साहित्य आणून ठेवलेलं होतं त्याला उदबत्ती गावाना म्हणून बोलवला बहुतेक उदबत्ती संपलेली आहे तर असा हा चहा आपण रोज बनवतोच घरामध्ये एकेकांचं आधीच्या लोकांचं कसं असतं बघा जरासं म्हणजे कंटा आला किंवा थोडं काम केलं की चहा कर असं असायचं आधी आधी शक्यतो गोळाचा चहा केला जात असा केला जात असायचा आणि भरपूर लोकांच्या घरामध्ये काळा चहा सुद्धा पितात म्हणजे दूध न घालता कोरा चहा म्हणतात बघा तो सुद्धा पितात खरं म्हणजे कोरा चहाच पिलेला चांगला असतो कारण दूध आणि चहा पावडर दोन्ही मिक्स झाले की त्याचं विष बनतं असं म्हणतात पण कसं होतं सवय झालेली असते सवय झाल्यावर आपल्याला काही ते शक्य नाही की कोरा चहा पिणं ज्यांना सवय असते ते पितात त्यांना दूध आठलेली चहा आवडत नाही त्यामुळं सवयीवर शेवटी माणूस हा सवयीं सवयींचा गुलाम आहे असं म्हणतात बघा घंटी आणि माझं असं इकडं काय चाललं की याच इकडं तर असं चालू रोज घंटी वाजवत नाही करा आज वाजवणार कारण व्हिडिओत मी बोलाले म्हणून अशी मुलं असतात लक्षात ठेवा आणि आधीची लोक बघा म्हणजे आधीच्या लोकांचा शेती हाच व्यवसाय होता त्यामुळं शेतात काम सारखा असायचं आणि शेतात कसं व्हायचं थोडंसं शेतातलं काम केलं की चहा करून ते पेत होते अजून सुद्धा भरपूर जुन्या लोकांना चहा लागतो सकाळी दहा वाजेपर्यंत चहा लागतो वयस्कर लोक असतील बघा त्यांना खेडेगावात बघू शकता तुम्ही अजून पण चहा हा त्यांना दहा वाजेपर्यंत असणं लागतो तर आमच्या आईलासुद्धा त्यांच्या तर अशा मोठमोठ्या वाट्या आहेत नको म्हणलं तरी पण पितात असते खरं त्यांना ते, ते, खर। ते एका अंगाला त्यांच्या शरीराला सवयीच लागलेली असते आणि त्या वेळेत बरोबर त्यांना चहाची ती तलब येतेच आता आमच्यात पण सकाळी दोन वेळा होतो संध्याकाळी एक वेळा म्हणजे आमच्यात पण दिवसातनं तीन वेळा चहा होतो आणि असा चहा आपण जास्त लज्जतदार किंवा छान आणि मसाला घाटल्यामुळे चहामध्ये आणखीन एक म्हणजे फायदा होतो की सर्दी असेल खोकला असेल तर कमी होतो त्याच्यामुळे म्हणजे सर्दी खोक खोकला लहान मुलांना वगैरे जास्त असतो बघा तर तो कमी होतो मसाला घातल्यामुळे त्यामुळे चला मसाले चहा आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही जे मी तुम्हाला जिन्नस दाखवणार त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता मला आता मी जेवढा आणलेलं आहे तेवढं दाखवते जायफळ तेवढं कमी घालायचं जास्त घालायचं नाही लक्षात ठेवा कारण जायफळमुळे झोपसुद्धा येते त्यामुळे जायफळचं प्रमाण थोडं कमी करा बाकीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता गवती चहाचासुद्धा वापर करतात बघा म्हणजे गवती चहा वाळवायचा आपण हिरवा आणायचा तोडून आणि वाळवायचा आणि त्याची पूडसुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता ते पण म्हणजे छान लागतं ते ह्यामध्ये ऍड केलं तर आता आमच्या इथे काही मिळत नाही पण खेडेगावात कसं पराठ्यात लाव वगैरे लावलेलं असतं तर गवती चहा पण यामध्ये ऍड केला तरी चालतं चला व्हिडिओला सुरुवात करूया किचन ओट्यावरचं तर किती पण आवरा परत अशी भांडी पडतातच किती पण स्वच्छ करा एक दोन तासच किचन ओट्या व्यवस्थित राहतो नाही तर आहे असं आम्ही परत चालू होतं सगळ्यात आधी मी तुम्हाला साहित्य दाखवते हे बघू शकता तुम्ही तर इथं मी वेलची घेतलेल्या आहेत एक नऊ दहा वेलची असतील लवंगा थोड्या कमी घेतलेल्या आहेत इथं मिरंसुद्धा तुम्ही यामध्ये थोड्यासं ॲड करू शकता पण मिरं आमच्या इकडं म्हणजे आमच्यात कोण खात नाही जास्त असं घशामध्ये जळतं त्याच्यामुळे मिरं खात नाही त्यामुळे मी लवंगा फक्त घेतलेल्या आहेत त्यानंतर हे एक जायफळ आहे पण एवढं जायफळ मी घालणार नाही थोडंसंच यातलं घालणार आहे परत सुंट आहे आणि ही दालचिनी आहे तर हे साहित्य आपण घेतलेलं आहे हे साहित्य आता आपण सगळं भाजून घेऊया एका कढईमध्ये सगळ्यात आधी गॅस चालू करूया गॅस मग अशी मी धुतल्यामुळे तो थोडासा लागत नाही आहे त्यानंतर त्याच्यावर कढई ठेवायची तर मधला गॅस लावूया आपण जास्त मसाले नाही आहेत आपले थोडेच आहेत हे सगळे मसाले आपण त्यामध्ये आता ऍड करूया जायफळ थोडं फोडून घेते मी हे पहा एवढ जायफळ मी घेणार आहे जास्त काही घेणार नाही सुंट पण आपण थोडीशी फोडून घेऊया हे पण मी फोडून घेतलेले हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊया आपण एवढस जायफळ राहिलेलं आहे हे आपल्याला पोळेला वगैरे वापरता येतं किंवा चाहा परत चहाचा आपण ज्यावेळी मसाला बनवतो त्यावे त्यामध्ये ऍड केलं तरी चालत एकदम मंद व्यवस्थित भाजून घ्यायचं बास कारण ह्यातला फक्त जो ओलसरपणा असतो तो, तो निघून गेला की झालं तेवढसच भाजणार आहे म्हणजे मसाला आपला जास्त दिवस टिकतो त्याच्यासाठी फक्त ओलसरपणा यात जाऊस पर्यंत आपण भाजायचं आता हे मी मिक्सरला फिरवून घेते मग अशी भांडी घासून पण आता एवढी भांडी पडलेली आहेत सगळा मसाला मी यामध्ये काढून घेते करून घ्यायचं कारण जे टोपणाला आपल्या चिटकलेलं असतं पावडर बघू शकता तुम्ही हा मसाला थोडा मोठा मोठाच होतो तर मोठा मोठाच ठेवायचा लक्षात ठेवा कारण जास्त जर बारीके मसाला बनवला तर मग आपल्या चहातनं तो मसाला तोंडात येतो त्यामुळे असं मोठं मोट्त मोठंच ठेवायचं आणि हा मसाला व्यवस्थित एखाद्या प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवला तर कमीत कमी तकमी महिना दोन महिने हा मसाला राहतो काहीही होत नाही याला फक्त भाजून घ्यायचं बिनभाजता घ्यायचं नाही कारण की थोडं जरी ओलसरपणा यामध्ये असला तर मग बारीक काळी वगैरे त्यामध्ये होऊ शकते त्यामुळे मसाला हा कायम भाजून घ्यायचा एवढा मसाला आपला झालेला आहे जास्त प्रमाणात कमी मी केलेलं नाही थोड्याच प्रमाणात केलं कारण की साहित्य माझ्या जो तेवढंच होतं आणि हे सुद्धा आपण आता धुवायचं नाही लगेच कारण याला बघू शकता तुम्ही आतनं मसाला आहे तर चा हे असंच ठेवायचं आणि ज्यावेळी आपण चहा बनवतो त्यावेळी यामध्ये पाणी घालायचं आणि ते त्याचा चहा बनवायचा म्हणजे हे सुद्धा आपलं वाया जात नाही लक्षात ठेवा प्रत्येक वेळी मला मिक्सर लावावा लागतो काढून खाली ठेवायचं वरण काढायचं आणि लावायचं त्यावेळी इथं कपाट केलं त्यावेळी मी यांना म्हणत होते की इथं फरशी घालूया आणि इथं मिक्सरला बरोबर जागा होती करूया तर मला म्हटलेत नको तिथं होणार नाही त्यावेळी केला असतं झालं असतं बरोबर बर बर मिक्सर तिथं व्यवस्थित बसला असता तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो चहाचा मसाला आपण आज बघितलेला आहे वास खूप छान येत आहे मस्तच वास येत आहे जायफळ सुंठ परत वेलदोडे दालचिनी खूप मस्त वास येत आहे करून बघा असा मसाला तुम्ही एकच नंबर चहा लागतो आता मी तुम्हाल ला। ला तु। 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 तुम्हाला चहा करून दाखवला असता पण श्री शाळेतनं आल्यावर चहा घेतलेला आहे आणि संध्याकाळी दोन वेळा चहा नको वाटतो त्यामुळं चहा काय मी तुम्हाला करून दाखवत नाही पण एक चार कप जर तुमचा चहा असला तर अर्धा चमचा पोहे खायचे अर्ध्या अर्धा चमचा आपला चहाचा मसाला वापरायचा थोडासाच वापरायचा जास्त वापरायचा नाही कारण थोडासा सुद्धा मसाला त्यामध्ये घातला तर चहा हित शिजत असला तर बाहेर वास येतो लक्षात ठेवा एवढा छान मसाला तयार होतो आणि जास्त काही साहित्य पण लागत नाही पण कोणती पण गोष्ट असून दे बघा करायची थोडंच करायचं एवढासाच चहा करायचा तो खरं असा करायचा की त्याने पूर्ण आळसच निघून गेला पाहिजे अशा पद्धतीने चहा थोडाच पाहिजे खूप पिण्यापेक्षा थोडा प्यायचा पण चांगला प्यायचा आणि मैत्रिणीं रेसिपी कशी वाटली किंवा व्हिडिओ कसे वाटतात काय वाटतात ते कमेंटद्वारे मला नक्की कळवत जावा व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत जावा तसेच व्हिडिओला हाईप पण करत जावा हाईप केल्यामुळे आपले चॅनल पुढे जाण्यासाठी मदत होणार आहे त्यामुळं प्लीज हाईप करत जावा कारण तुमच्या लाईक कमेंट हाईप माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत